महाराष्ट्राचा हा साज आहे. येत्या काळात खूप उच्च दर्जाचे गोविंदा पथक आणि गोविंदा नियोजक आयोजन आपल्याला पाहायला मिळेल.
Hello, hello.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि। गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय।
आत्मविश्वास
सहा थर इथे पाहायला मिळतील.
मनोरा रचला जातोय. आत्मविश्वास गोविंदा पथक गायकवाडवाडी, सहा थरांचा मनोरा आपल्यासमोर साकारला जातोय. यानंतर नवनाथ गोविंदा पथक.
तीन थर पूर्ण झालेले आहे.
आणि आमचा गोविंदा पथक, आमचा गोविंदा पथक पण आलाय. नवनाथ गोविंदा नंतर, नवनाथ नंतर तुमचा नंबर. 1 2 3, 3 एक्के घेत आहेत. 3 एक्के घेऊन सलामी. 4, पाचवा थर उभा राहतोय. मनमोहक अशी दृश्य आपल्याला इथे दिसत आहेत. सहावा थर आणि सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या आत्मविश्वास गोविंदा पथकासाठी. साई
कशी काय घेते
तुम्ही जाताय का वरती? तुम्हाला चालेल का? लावून घ्या, जर नसेल तर आपण एसी खाली करूया. रिक्षा रिक्षा थांबवा कृपया, मागे घ्या.
गायकवाडवाडी 6 थर.
दीपेश दादा म्हात्रे यांना विनंती करतो. चव्हाण दादा या.
1 2 3 4 5 आणि 6, 3 एक्के घेऊन
दुर्गेश चव्हाण यांना विनंती करतो आपण. आशुदादा या, आपण देखील. पावनखिंड ढोल ताशा पथक.
सलामी.
प्रेक्षक वर्गाकडनं देखील रील्स चांगल्या प्रकारे जर शूट करण्यात आली निश्चितच तर दीपेश दादा म्हात्रे यांच्या.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात. टाईट धर निरंजन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आम्ही त्यांना एक संधी देतो तिघांना पण. 1 2 3 7 लावले असतील तो प्रयत्न करेल 7.5चा. एक संधी आम्ही देतो, दुसरी संधी या ठिकाणी आम्ही देत नाही. अतिशय सुंदर या ठिकाणी 4 थर.
हिंद गर्जना या गोविंदा पथकाला हे बक्षीस द्यावे.
पती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती संभाजी महाराजांचा, शिवछत्रपती संभाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
अरे चला खाली सगळ्यांनी, सगळ्यांनी खाली जरा पाण्याखाली चल.
अरे छत्री पुढे.
हा ना, तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. 5 थराची सलामी दिलेली आहे, तर सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. अंडी ठेवलेली आहे तर ते फोडणार आहेत. मंडळाच्या सगळ्यांनी खाली उतरा एकदा. आपले अतिथी मागे राहिले त्यांनी तुम्ही सगळे पुढे उतरा. स्टेज खाली व्हा, खाली व्हा सगळ्यांनी, बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी थोडी जागा खाली करा. निरंजन पोचला का? तुम्ही सुरू करू शकता. तुम्ही लावताय का? गेलाय माणूस, मग 2 मिनिटं फक्त थांबा. तो पण त्या ऑटो असेल त्यांना जाऊ दे. निरंजन.
आता नेतील ना त्यावर फोटो.